यानंतर पुण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. रस्तेवरील जे सिग्नल आहेत ते सांभाळण्याची जबाबदारी ही पुणे पोलिसांकडे देण्यात आलेली आहे. महानगरपालिकेने हे अधिकार पुणे पोलिसांना दिले आहेत. रस्त्यावरील सिग्नल सांभाळण्याची जबाबदारी ही पुणे पोलिसांकडे देण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी हा निर्णय घेतलेला आहे. रस्त्यावरचे सिग्नल सांभाळण्याची जबाबदारी आता पुणे पोलिसांकडे देण्यात आली आहे. महानगरपालिकेचा हा अधिकार आता पुणे पोलिसांना देण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी हा निर्णय घेतलाय. रस्त्यावरील सिग्नल सांभाळण्याची जबाबदारी आता पुणे पोलिसांकडे वर्ग करण्यात आलेली आहे. महानगरपालिकेचा हा अधिकार आता पुणे पोलिसांना देण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी हा निर्णय घेतलेला आहे. पुण्यामध्ये आपण पाहतो नेहमीच वाहतुकीच्या समस्येंना सामोरं जावं लागत असतं आणि अशामध्येच महानगरपालिकेचा हा अधिकार आता पुणे पोलिसांकडे देण्यात आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, रस्त्यांवरचे सिग्नल सांभाळण्याची जबाबदारी आता पुणे पोलिसांकडे देण्यात आलेली आहे. महानगरपालिका ही जी जबाबदारी होती ती पाडण्यास कुठेतरी असमर्थ ठरली आहे का?
खरं तर तसंच म्हणावे लागेल, कारण का Pune Police वारंवार रस्त्यावरचे जे सिग्नल बंद पडले, जवळपास चाळीस ते पन्नास टक्के सिग्नल सध्या पुणे शहरातील बंद पडलेले आहेत आणि वारंवार Pune Police महानगरपालिकामध्ये हा सगळा प्रस्ताव घेऊन जात होते की हे सिग्नल जे आहे ते दुरुस्ती केली पाहिजे, परंतु तिथं कुठं दाद मिळत नसल्यामुळे आता ही सगळी जबाबदारी जी आहे ती उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री Ajit Pawar यांनी पुणे पोलिसांकडे दिलेली आहे आणि याबाबत जो काही शासनाकडून निधी येतो, जी काही तरतूद या निधीची केली जाते ती संपूर्ण आता पुणे पोलिसांना मिळणार आहे आणि Pune Police आता देखभाल दुरुस्ती जी आहे ती या सगळ्या शहरातील सिग्नल्सची करणार करणार आहे. त्यामुळे वारंवार सिग्नल बंद पडल्यामुळे जी वाहतूक कोंडी होती त्याची त्रुटी जी होती ती आता पुणे पोलिसांच्या या भूमिकेमुळे तरी भरून निघेल का, हे त्रुट्या जाणवणार नाहीत का, हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असणार आहे.
जी जी अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. महापालिकेचा हा अधिकार गोठवून आता पुणे पोलिसांकडे देण्यात आलेला आहे. रस्त्यावरचे सिग्नल सांभाळण्याची संपूर्ण जबाबदारी आता पुणे पोलिसांना देण्यात आली आहे.